का हो, आपली मस्त मजा चालू झाली पण.
हो
कारण हे बाय ठेकेदार चालला जातो घरी 12 वाजता आणि 12 ते 3 मस्त टाइमपास करतो आपण. 3 घंटे आपले असेच निघून जातात रे, आहे की नाही?
हो, येस कमाई आपली घरी, हेच कमाई चालू आहे.
हा तेच ना मग,
बरं आहे, रोज जायला पाहिजे ठेकेदार साहेब.
रोज जातोस, रोज जातोस ना मग.
बरं हो,
ठेकेदारले आपला पगार वाढवून मग आपण आता.
ठेकेदारले ना पगार वाढवून मागणारच आहे, कारण दिवाळी येली आता पुढे.
अरे झाला गेलो तो ते देतच नाही, बोलतो पैसे बी देत नाही.
कशा पगार लंबा घालायचा ठेकेदारले, लंबा घाला पगार मागा वाढायला होतो या.
नाही नाही, म्हणून तर पाहू आपण एक शब्द ठेकेदार आले की एक शब्द टाकून तर पाहू आता, त्याची इच्छा, दिन तर दिन, नाही दिन.
आपण भलते कामं करू लाडी. नाही, लय काम पुरतं भाऊ खरंच मागवायला पुरे.
मग याच्या हातपाय गोटे दुखू राहिले सगळे.
चालेल चालेल चालेल,
फोन आला हो मध्ये हो
बोलून घे. अरे खरं भाऊ, ठेकेदार येत आहे वाटतं भाऊ, गाडीचा आवाज येतोय, ठेकेदार आले.
ठेकेदार आला.
अरे बाजू उद्या.
अरे हे घे ना बरे, हे नीट कर ना तुझा
आणि इकडे पप्पू मला.
पप्पू हो रे.
अरे हो, काय चालू आहे?
अरे सेठ नमस्कार, ठेकेदार साहेब नमस्कार.
आले ठेकेदार.
काही भिडे नाही तर कामाले?
आम्हाला आमचा ठेकेदार पूर्ण नाही ना.
किती काम करले?
अरे साहेब, फक्त पत्र द्यायचे बाकी एकदम ओके काम झालं.
चला मी जातो तुम्हाला.
बापरे,
काम गिम लय झालंय, फक्त पत्र ठेवायचे बाकी. चला आपण पाहू आता.
चला.
हो,
हे करलो काम आम्ही ना.
हे काम झालंय सगळं आज.
फक्त पत्र द्यायचे बाकी आणि ये दोन चार इटा बस.
ओ बाप्पा, अरे तुम्ही ना घर बांधलं का मुतारी बांधली आहे?
अहो तुम्ही ना सांगाल तर तुम्ही प्लॅन दिला तर आम्ही तो प्लॅन कम्प्लीट केला.
पहा ना,
अरे पण तो प्लॅन वर उचलला होता बापा. हो.
संडास चोकोपर बांधला ना 4 बाय 4.
नाही माप काढून दाखवा ठेकेदाराला, माप काढून दाखवा.
त्यांनी आई खाली इटा कशा रे ना म्हणून ठेकेदार उमजत नाही ते.
हा ते इटा काढून टाका, खशेल विटा काढून टाका.
ऐक तू
ह्या कोंबडा आहे जबरदस्त बांधेल.
पण साहेब पाणी सुद्धा बाहेर जाय नाही ना, तसं तसं पाणी तिच्या पाणी पाहिला
पाणी सुद्धा बाहेर जात नाही आपल्या टाकीतून, संडासच्या टाकीतून. <laughs>
अरे मग दुसरं बांधकाम कुठलं आलं रे?
दुसरं बांधकाम बी होईल, पण पुढचं चला पाहून घेऊ.
पुढे चलो चला पहा पाहून घ्या.
दुसरं बांधकाम पाहून घ्या. दुसरं बी बांधकाम केलंय आम्ही ना.
हे पहा दुसरं बांधकाम.
हिच्यातले पाणी शितोडा बाहेर जाईल नाही साहेब.
सहा बाय पाच देवारा बांधला आम्ही तोरचा.
तुम्ही जे आम्हाला डायग्राम दिली, डिझाईन दिली, ती त्या डिझाईन नुसार आम्ही ना बांधलं बा.
का रे, मी ना डिझाईन कागदावर काढली तर तुम्ही तर एवढंच काढलं.
मग तेवढंच काढतो ना आम्ही, आता तुम्ही दिलं तेवढंच काढलं.
हो बाप्पा, तुम्ही एक काम करा हो, पहिले खाली बसा, तर मला भान टेन्शन आलं रे बाप्पा.
अरे काय टेन्शन घेता हो ठेकेदार साहेब?
अरे तुम्ही ना काम करलं का मजाक करली?
अरे मजाक नाही आहे ठेकेदार साहेब, कामच केलं.
अरे याच्यापेक्षा तुम्ही म्हशी बांधत जा बाप्पा. हो, या का काही बांधकाम आहे का?
म्हशी पुरता हो आम्हाला 150 रुपये म्हैस आहे.
आम्हाला म्हशी पुरती म्हणजे आमच्या तांगड्याच्या भंगड्या झाल्या. हे पहा ना मग हे पाय कसे झाले ना
काय अरे मला आता मालूम पडलं, माझा असे हिरे हिरे मिस्त्री बा, हिरे हिरे.
अबे साले.
आमचे सर होणार नाही कुठेच.
हा
खरंच ना, पाणी अजून बी बाहेर जाईल नाही इथून सगळी.
पाणी पहा, हे बा तुम्ही पाणी तुम्ही आलंय, हात धुवून घ्या ना हो पाण्यात.
मग अरे कुत्रे मुत्रे विचार राहू दे.
अहो ठेकेदार साहेब, आमच्या माणसाचं टोपले पाटकलं पडलं.
आणि आमच्या या दुसऱ्या माणसाचं टकलं चपला डायरेक्ट.
दा बरं पाहू दे रे बा,
पहा ना हो, टकलं पडलं ना.
काय टकलं पडलं ना आपलं.
हे पहा वरून
हो
केस गेले तरी बी तुम्हाला आमची कदर नाही.
पैसे बी देता नाही तुम्ही मला खायला पैसे नाही आम्हाला.
पैसे बी देता नाही तुम्ही, कमीत कमी वेळेवर पैसे द्यायला पाहिजे.
का रे भाऊ?
हा
अरे आकुडी जायला होता आता असा मी आला तर आला काय पे हा
अरे ठेकेदार साहेब, त्याच्या पोटात गाठ जाईल गाठ.
कस काय गाठ गेले रे भाऊ त्याच्या
ते टोपले वा हो, गाडी गेली टोपली वा हो.
मला सांगू का मग का आकडी लावताय कामाले?
हा
हे टोपले हो तिच्या पोटात गाठ गेली, त्याला सकाळच्या भरला संडाशी लागली. प्रत्येक टोपले आडे संडास लागू राहिली त्याले. <laughs> आता काय सांगू तुम्हाला,
काय बी फेकून आले बापा हो, काम पाला कवलेचं करेल ना तुम्ही नाही ती.
काम काम पा, काम किती फास्ट आमचं
एवढं काम केल्यावर बी तुम्हाला आमची कदर नाहीये.
बापा हे काम चालू आहे अजून.
काम काम एक नंबर काम आहे फास्ट.
अरे 3 अंडर पॅन्ट बदलले ते पोऱ्यानं, चड्डी टाकला होता एकदा.
अहो ठेकेदार साहेब, मी काय म्हणतो, अहो आमचा काही पगार बिगार तरी वाढवून द्या. लय कड.
हो बाप्पा हो, पगार. अरे काल पण तुम्ही मला तोंड नको जावा, हे काय काही काम करू आले तुम्ही?
अरे ते एवढे भारी कामं करणार तुम्हाला हे नाही बापा.
हा जा रे बाप्पा हो,
अरे इकडे बी करेल ना थोडंसं काम.
अरे करा
अरे इकडे काम करेल ते पाहून घ्या ना.
कारागिराची किंमत ठेवा हो ठेकेदार साहेब.
काम करायचा पत्ता नाही बाबा, पगार पाहू आले वाळावून. चला
हा बुवा दे सांगता द्या आम्हाला, तुमच्याशिवाय काय आहे.
आमच्या चला गेलतो ते दिसतो चला ठेकेदार बी. अरे बापरे,
बरोबर आहे ना साहेब?
हो, अरे बरोबर आहे ना हो.
का रे भाऊ, का रे भाऊ, सिमेंटच्या गोण्याचं लईच कमी व्हायलंय.
हा बोला ना.
सिमेंट कुठे वापरला आला तुम्ही? नाही मला काही काम बी दिसू राहिलं नाही.
अहो ठेकेदार साहेब, पैसे किती खोल गेले माहिती आहे का तुम्हाला? पुरा मुरुम मुरुम होताच नाही आणि झाले, पुरी माती होती.
हा
50 फूट तर नुसता पैसा झाला, मग काय सिमेंट दिसेल तुम्हाला?
बापा बापा.
अरे भाऊ, ठेकेदार भला शहाणा दिसतो साला, पण पैसे द्यायच्या फेऱ्यात दिसत नाही आपले, कारण आपला बाजार आहे आज, आपल्याला पैसे पाहिजे अर्जंट. आणि त्याचं म्हणणं असं आहे की सिमेंटच्या गोण्या तुम्ही नाही विकल्या. तेच ना मग.
पैसे मागा पहिले बाजार आल्या.
त्याला एक काम करू आता, त्याला एक चाटा चुटा मारून पैसे उपाडून घेऊ त्याच्याकडून, कालपासून बंद करून टाकू त्याच्याकडे कामाला येणं. असा बी नाही म्हणतोय ना तो.
चला
अरे भाऊ, ते काय चालू झालं खुसूर फुसूर तिकडे?
त्याचं पैसे वाढवा हे चालू आहे, कामाचा पत्ता नाही द्यायचा आणि पैसे वाढ म्हणताय रे.
पेमेंट आहे ना, पेमेंट फक्त तुझ्याच वाळा आहे, कारण मला मालूम आहे तूच इथे यायच्या सगळ्यात तूच कामदार दिसून राहिला मला.
हा. अरे माझ्यासारखा हिरा माणूस सापडणार नाही साहेब तुम्हाला.
अबे साले.
ओरिजिनल पैशाने ना.
मला तरी समजलं तू जर केस उरले टोपलं वा तर तूच खरा कामदार दिसून राहिला म्हणजे इथला.
मानलं तुम्हाला, बाकी आहे बा ओळखलं तुम्ही ना माझ्या मेहनतीले.
अरे मला माणसाची फारक आहे.
धन्यवाद साहेब.
का आमचा पगार नाही वाढवता का तुम्ही मग?
तुमच्या पगाराची तर काही आम्ही घेतली मी, तुम्ही नाही आगाराच्या पगाराची आम्ही घेतली.
आता आमचा पगार
तुम्ही माझा छोटा भाऊ त्याच्याशी बोलून घ्या, तो जर तुमची आम्ही घेत असला तर पहा तुम्ही.
चालू आपण विचारू भाऊ द्या आमचा रे, तिथं बंद करून टाकू. का हो ठेकेदार, पगार वाढवून द्या ना आमचा.
बोला ना. कोण पाहिजे तुम्हाला?
अरे तुमच्या मोठ्या भावानं पाठवला आम्हाला.
चला इकडे मग.
काम करायला
हे काय काम केले तुम्ही ना?
काम करेल ना हे
अरे काय काम करायले सगळे अपुरे अपुरे काम करले तुम्ही ना.
वाढवता नाही का मग पगार?
का तुम्ही दहा सनम खानचा पगार वाढवा. तुम्ही लोक सभ्यकारी सातले येता, तुम्ही दहा येता, कसं पगार वाढवू?
अरे त्या टाकल्याचा पगार वाढवला ना, आमचा पगार करायचा.
अरे मग तो चाले सुटतो. तुम्ही चाललेच बदाम करता.
चालेल जाऊ दे, दुसरा ठेकेदार भाऊ मग.
चला धका.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल. आणि बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी bigari आणि ठेकेदार यांची सध्याची परिस्थिती काय आहे याबद्दल आम्ही सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा आमची टीम मेंबर आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया. पुढील व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, खूप छान आहे. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये बाय बाय मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.